जरांगेंच्या वक्तव्यावरून विधान परिषदेतही सत्ताधारी विरोधकांनी एकमेकांवर वार पलटवार केलेत. मनोज जरांगेंना शरद पवारांचा फोन यायचा, जरांगेंची नार्को टेस्ट करा अशी मागणी प्रवीण दरेकरांनी केली. तर दुसरीकडे जरांगेंनी सर्वाधिक आरोप फडणवीसांवर केले. मनोज जरांगेंनी केलेल्या आरोपांची चौकशी करा अशी मागणी अंबादास दानवेंनी केली आहे.
पवार साहेबांचा कसा हात आहे हे संगीता वानखेडेंनी सांगितलंय. हे मी नाही बोलत, मी नाही बोलत, ते नार्को टेस्ट करा हे पण सांगतायत.
हा विषय नाहीये. तुम्ही दरेकर, सन्माननीय सदस्य प्रवीण दरेकर, सारांशानी संपवा.
ते बारसकर सांगतायत नार्को टेस्ट करा आमच्या.
करते, तुम्ही खाली जागेवर जाऊन बसा.
शरद पवारांचे फोन आले होते, रोहित पवार बैठका घेत होते.
तुम्ही गटनेते ह्या जागेवर जाऊन बसा.
या सगळ्या प्रकरणाची चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे.
मुख्यमंत्र्यावर आरोप केलेले नाही, उपमुख्यमंत्र्यावर, दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यावर आरोप केले नाही, तर स्पेसिफिक स्पेसिफिक देवेंद्रजी फडणवीस यांच्यावरच का आरोप केले? तर आमचंही म्हणणं त्याची चौकशी व्हावी, आम्ही कुठे नाही म्हणतोय, याची चौकशी झालीच पाहिजे. कारण आजही त्यांच्या बोलण्यातून असं वाटतं की मान्य मुख्यमंत्र्यावर मनोज जरांगे पाटलांचा आजही विश्वास आहे, कमी जास्त असू शकतो, पण देवेंद्र फडणवीस साहेबांवर त्यांचा विश्वास नाही.